shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती पूजा कशी करावी? चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, म्हणजेच दत्त जयंती आपल्याला या दिवशी साजरी करायची आहे. दत्त जन्म साजरा करायचा आहे. तर या दिवशी विधिवत दत्त जयंतीची पूजा कशी करावी, दत्त जन्म कसा साजरा करावा, या दिवशी दत्त महाराजांची कोणती सेवा करावी, कुठले स्तोत्र मंत्र पठण करावेत, शास्त्रोक्त मंत्रासह मी संपूर्ण पूजाविधी दिली आहे. त्या पद्धतीनं आपण दत्त जयंतीची पूजा करावी. अठ्ठावीस नोव्हेंबरपासून दत्त जयंती सप्ताह सुरू झाला आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली असेल. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या पारायणाची सांगता करावी, त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करावं. अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर ज्यांना ज्यांना जमेल गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं, पारायणाची समाप्ती करावी आणि उद्यापन आपण दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाच डिसेंबर रोजी करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्याला पुरणाचा नैवेद्य दाखवता येईल, कारण दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या सर्वांना उपवास करायचा असतो. दत्त जयंती सप्ताह जरी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सुरू झाला असेल, आपण चार डिसेंबरच्या अगोदर म्हणजेच दत्त जयंतीच्या अगोदर किंवा नंतर देखील गुरुचरित्राचं पारायण करू शकता. एक दिवसीय, तीन दिवसांमध्ये, पाच दिवसांमध्ये किंवा साप्ताहिक पारायण आपण अवश्य करावं. साधे सोपे नियम आपल्याला पाळायचे असतात. पूजा मांडणी आपल्याला करायची असते. गुरुचरित्राचं पारायण कसं करावं संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या पद्धतीनं ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. आता आपण बघूया दत्त जयंतीची पूजा कशी करावी. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणतः साडेआठ वाजेनंतर आपल्याला ही पूजा करायची आहे. आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण सुरू केलं असेल त्यांनी पूजा मांडणी केलेली असते. अशा वेळेला दत्त जयंतीच्या पूजेसाठी आपल्याला वेगळी पूजा मांडणी करायची गरज नाही. मात्र ज्यांनी पारायण सुरू केलं नसेल अशांनी मात्र त्या ठिकाणी छोटीशी पूजा अवश्य मांडा. आणि जर पूजा मांडण्यासाठी जागा नसेल तर आपण दत्ताची मूर्ती किंवा दत्ताचा फोटो असेल यांचं पूजन करायचं आहे, अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना स्नान घातल्यानंतर देवघरामध्ये जरी आपण मूर्ती ठेवली तरी चालेल. पूजा मांडणी एकदम साधी करायची. चौरंग घ्या किंवा पाट घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र ठेवावं. पूजेची जागा आपण स्वच्छ करून घ्यायची. आपण स्वतः स्नान करावं, शुचिर्भूत राहावं. पुरुषांनी आपल्या कपाळाला कुंकू लावायचं, महिलांनी हळद कुंकू लावावं. चंदनस्य महत्पुण्यं पवित्रं पापनाशनम आपदां हरति नित्यं लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा.
शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. यानंतर आपण जे पूजा साहित्य घेतलं असेल त्यावरती, तसेच आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावरती आजूबाजूला एका फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यः स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः. यानंतर आपण दत्त जयंती पूजेचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यावं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल घ्या. मनोमन गुरुदेव दत्तांचं स्मरण करावं आणि म्हणायचं की आज मार्गशीर्ष पौर्णिमा श्री गुरुदेव दत्तांच्या जयंतीनिमित्त मी त्यांची पूजा करणार आहे, दत्त जन्म साजरा करणार आहे आणि या निमित्तानं आपण जी जी सेवा करणार असाल किंवा मी यथाशक्ती गुरुदेव दत्तांची, स्वामी महाराजांची सेवा करणार आहे. दत्त महाराजांना विनंती करायची की माझी ही सेवा आपण स्वीकारावी. त्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी झाडाला घालावं, तुळशीला घालू नका. अशा पद्धतीनं संकल्प झाल्यानंतर गणपती पूजन करायचं. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या, मूर्ती नसेल सुपारी घ्यावी. गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती चार पळी शुद्धजल व्हावं. ओम श्री महागणपते नमः. पादिहोपाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. गणपती बाप्पांचे आपण पाय धुतले, त्यांचे हात धुतले, त्यांना स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत व्हावं. ओम श्री महागणपते नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. एक पळी शुद्धजल व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती अक्षता ठेवाव्यात आसन म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करावी. गणपती बाप्पांना कापसाची दोन वस्त्र व्हावीत. ओम श्री महागणपते नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामि. त्यांना गंधाक्षता फुले अर्पण करावीत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. ओम श्री महागणपते नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. गणपती पूजन झाल्यानंतर आपण आता शंख आणि घंटेची स्थापना करणार आहोत. शंख आणि घंटा नसेल हरकत नाही, पुढील पूजा करावी. चौरंगावरती आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करावी. शंखाला गंध लावावं, फुलं व्हावीत, अक्षता वाहू नका. ओम श्री शंखाय नमः. गंधपुष्पं समर्पयामि. डाव्या हाताला घंटेची स्थापना करावी. हळद कुंकू अक्षता व्हाव्यात. ओम श्री घंटा देवे नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. हरिद्राम कुंकुम च समर्पयामि. आपल्याकडे शंख नसेल हरकत नाही, पूजेमध्ये नाही मांडला तरी चालेल. यानंतर आपण दत्त महाराजांच्या मूर्तीवरती, स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहोत. या दोन्हीही मूर्ती आपल्याकडे नसतील त्याऐवजी आपण त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी. प्रथम आपण दत्त महाराजांना अभिषेक करणार आहोत.
तामणामध्ये दत्त महाराजांची मूर्ती घ्या. आपल्याकडे जर मूर्ती नसेल त्यांचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी. प्रथम दत्त महाराजांचं ध्यान करावं. ओम द्राम चिरंजीविने नमः ध्यानं समर्पयामी. आता मूर्तीवरती अक्षता व्हाव्यात. दत्त महाराजांना आपण पूजेमध्ये आमंत्रित करणार आहोत. ओम श्री दत्तात्रेयाय नमः आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः आसनार्थे अक्षतान समर्पयामी. दत्त भगवान यांना आपण आसन दिलं. त्यानंतर एक पळी शुद्ध जल दत्त महाराजांच्या पायावरती अर्पण करायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पादेहोपाद्यं समर्पयामी. एक पळी शुद्ध जल घ्यावं, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं, मूर्तीवरती वाहून द्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः अर्घ्यं समर्पयामी. दत्त महाराजांचे आपण हात धुतले. त्यानंतर एक पळी शुद्ध जल पुन्हा अर्पण करायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः स्नानं समर्पयामी. दत्त महाराजांना आपण स्नान घातलं. आता एक पळी पंचामृत अर्पण करायचं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता पळीभर पाण्यामध्ये थोडंसं गंध टाकावं किंवा कुंकू टाकावं, मूर्तीवरती वाहून द्या. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधोदक स्नानं समर्पयामी. एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता पळी पळीभर पाणी दत्तमूर्तीवरती किंवा सुपारी जर आपण घेतली असेल त्यावरती वाहत राहायचं. आणि पुरुष सुक्ताचं एक वेळा पठण करा किंवा ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करा. दोन्हीही स्तोत्र आणि मंत्र आपल्या चॅनलवर आहे, आपण ऐकून सोबत पठण केलं तरी चालेल. अशा पद्धतीनं दत्त महाराजांना अभिषेक करून घ्यायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती गणपती बाप्पाच्या शेजारी थोड्याशा अक्षता ठेवा आसन म्हणून दत्त महाराजांची स्थापना करावी. त्यांना कापसाची वस्त्र अर्पण करावी. ओम श्री दत्तात्रेयाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. अक्षता वाहा, एखादं फूल वाहून द्यावं. त्यानंतर दत्त महाराजांना भस्म आवडतं, भस्म लावावं. ओम श्री दत्तात्रेयाय नमः भस्मं समर्पयामी. तुलसीपत्र वाहावं, तुलसीपत्रं समर्पयामी. अशा रीतीनं दत्त महाराजांना अभिषेक करून घ्यायचा. आता आपल्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील आपण अभिषेक करावा. मूर्ती नसेल त्यांचं प्रतीक म्हणून देखील आपण एखादी सुपारी घ्यावी तामणामध्ये, मूर्ती किंवा सुपारी तामणामध्ये घ्यावी. स्वामींचं ध्यान करा. shri swami samarth ध्यानं समर्पयामी. मूर्तीवरती किंवा सुपारीवरती थोड्याशा अक्षता व्हायच्या. shri swami samarth नमः आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. महाराजांना आपण पूजेत आमंत्रित केलं. पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या. shri swami samarth नमः. आसनार्थे अक्षतान समर्पयामी. महाराजांना आपण आसन दिलं. एक पळी शुद्ध जल महाराजांच्या पायावरती व्हायचं. shri swami samarth नमः. पादयोपाद्यं समर्पयामी. त्यांचे आपण पाय धुतले. एक पळी पाण्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकावं, महाराजांना वाहून द्या. shri swami samarth नमः. अर्घ्यं समर्पयामी. आपण त्यांचे हात धुतले. आता एक पळी शुद्ध जल व्हायचं. shri swami samarth नमः. स्नानं समर्पयामी. महाराजांना आपण स्नान घातलं. एक पळी पंचामृत वाहून द्या. shri swami samarth नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता एक पळी पाणी, त्यामध्ये थोडंसं गंध किंवा कुंकू घ्यावं, महाराजांना वाहून द्या. shri swami samarth नमः. गंधोदक स्नानं समर्पयामी. एक पळी शुद्धजल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. एक एक पळी पाणी महाराजांच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती वाहत राहायचं. एक वेळा पुरुष सूक्ताचं पठण करावं. महाराजांना अशा पद्धतीनं अभिषेक करायचा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. दत्त महाराजांच्या शेजारी आसन म्हणून थोड्याशा अक्षता ठेवाव्यात. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा सुपारी त्या ठिकाणी स्थापित करावी. महाराजांना कापसाची वस्त्र अर्पण करावी. shri swami samarth नमः. वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यांना गंध लावावं, चंदन लावावं, फुलं व्हावीत, अक्षता व्हाव्यात. shri swami samarth नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. महाराजांना भस्मप्रिय आहे, भस्म अवश्य लावावं. भस्मं समर्पयामी. तुलसीपत्र व्हावं, तुलसीपत्रं समर्पयामी. यानंतर पूजेमध्ये चौरंगावरती आपण जे फोटो मांडले असतील, दत्त महाराजांचा फोटो असेल, गजानन महाराजांचा, नवनाथ महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो असेल, प्रत्येक फोटोची पूजा करायची. पंचोपचारे पूजा करा, गंधाक्षता फुलं अर्पण करावीत. अशा पद्धतीनं विधिवत आपण दत्त जयंतीची ही जी पूजा आहे चार डिसेंबर रोजी सकाळी करावी. दुपारी बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला गुरुदेव दत्तांचा जन्म साजरा करायचा आहे. दत्तजन्म कसा साजरा करावा? दत्तजन्म साजरा करत असताना आपल्याला गुरुदेव दत्तांच्या जन्माची कथा श्रवण करायची आहे किंवा वाचायची आहे. गुरुचरित्राचं पारायण आपण करत असाल किंवा नसाल, आपण काय करायचं, दुपारी बरोबर साडेबारा वाजता गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचं वाचन सुरू करायचं. एक ते बेचाळीस ओवीपर्यंत वाचन करावं. बेचाळीसाव्या ओवीमध्ये दत्त जन्म होतो तोपर्यंत, म्हणजेच बेचाळीसाव्या ओवीपर्यंत वाचायचं. त्यानंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं, म्हणजे दत्तजन्म झाला. अशा पद्धतीनं गुरुदेव दत्तांचा जय जयकार केल्यानंतर उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा.
आरती करायची, गणपती बाप्पाची आरती, देवीची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती करावी, मंत्रपुष्पांजली म्हणायची. त्यानंतर प्रसादाचा वाटप करावा. दत्त जन्माची कथा म्हणजेच गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायाचं आपण जे वाचन केलेलं असतं, बेचाळीसाव्या ओवीपर्यंत आपण वाचलेलं आहे. त्या पुढील ओव्या वाचून तो अध्याय पूर्ण करायचा. त्यानंतर दत्त जन्माचा पाळणा पठण करावा, आपल्या चॅनलवर आहे, सोबत म्हणा. अशा पद्धतीनं विधिवत आपण चार डिसेंबर रोजी दत्तजन्म साजरा करावा. या दिवशी काही आध्यात्मिक सेवा आपण अवश्य कराव्यात, ज्यामध्ये प्रामुख्यानं गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचावा, अठरावा अध्याय वाचावा किंवा ऐकावा. नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसावा अध्यायाचं पठण करा. स्वामीचरित्राचं एक पारायण आपल्याला जमलं अवश्य करावं. त्यानंतर shri swami samarth हा षडाक्षरी मंत्र एकमाळ म्हणावा. ओम द्राम चिरंजीविने नमः या मंत्राचं एकमाळ पठण करा. दत्त बावन्नी किंवा कुठलंही दत्तस्तोत्र असेल, घोर कष्टोद्धरण स्तोत्र आपण वाचू शकता. यातील जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा आपण अवश्य कराव्यात. दत्त जयंतीच्या दिवशी पूजा तशीच ठेवायची. जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलेलं नसेल, त्यासाठी पूजा मांडलेली नसेल, तर आपण ही जी पूजा आहे हिचं दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अक्षता वाहून विसर्जन करायचं. मात्र जर आपण गुरुचरित्राचं पारायण करत असाल आणि आपण पारायण जर उशिरा सुरू केलं असेल किंवा दत्तजयंतीच्या एक दोन दिवस अगोदर सुरू केलं असेल किंवा दत्तजयंतीच्या दिवशी सुरू केलं असेल, आपलं पारायण दत्तजयंतीच्या दिवशी संपणार नसेल, तर अशा वेळेला ही पूजा आपलं पारायण होईपर्यंत तशीच ठेवावी. पारायणाच्या पूजेमध्येच आपण दत्त भगवान किंवा स्वामींची मूर्ती स्नान अभिषेक घालून ठेवणार आहोत. गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यानंतर, आपलं उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण जी पूजा असते गुरुचरित्र पारायणाची, आपण ती हलवत असतो. त्यावेळेला आपण पूजा हलवावी. आणि जर आपण पारायण करत नसाल, आपण फक्त दत्तजयंतीची पूजा मांडलेली असेल, तर आपण पाच डिसेंबर रोजी सकाळी ही पूजा हलवली तरी चालेल. पूजेवरती हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची, गुरुदेव दत्तांचं स्मरण करायचं आणि पूजा हलवली तरी चालेल. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि अक्षता वाहून पूजा हलवायची. तर अशा पद्धतीनं विधिवत शास्त्रोक्त मंत्रासह यावर्षी दत्त जयंतीची पूजा आपण अवश्य करा, या सेवा कराव्यात. माहिती आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त शेअर करा, शंका असतील विचारा, चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.